ही आहे आमची आई.
आई आई आमची आई.
हो, आमची आई. आई, हे काय आहे?
हे आळूवडीचं पान आहे.
काय बनवते तू आता?
हे आळूवडी.
हां.
आळूवडी आधी
काय काय करायला लागतं त्याला?
त्याला चण्याचं पीठ घेतलं, थोडं चण्याचं पीठ, थोडी हिरवी मिरच्या तीन, सुकी पावडर लालवाली चमच्याभर, जिरं टाकले, जिरं टाकलं, ओवा टाकला, वाईट खोबरं टाकलं, हळद टाकली, मीठ टाकलं. आता ह्याची आळूवडी बनवायची.
आता कसे करणार ते?
आता हे काय अशी करते, बनवते.
दाखवा आम्हाला.
हे अशी बनवते आळूवडी, अशी बनवून घ्यायची.
ही आई आळूवडीचे बनवते. जे बेटर बनवलेलं आहे ते लावून घेते. तोपर्यंत आपण एक आमचा एक छकोला बघूया. कृशांग, काय आहे? आ नवीन टकूचं आ काय नवीन टकूच आणले? आ कृशांग, बाय बाय.
धुवून मग घालायला लागेल, आता नाही. हॅलो.
हे असं फोल्ड करायचं.
असं फुल करायचं.
जोरात बोला.
त्या फुल घालते. आता अशी बनवून घ्यायची. अशी बनवायची, तर पुन्हा अशी दुनायची. तर भांडण.
साईडला ठेवा, साईडला.
साईडला कशी ओळख करू कशी भांडण. हे बघा, अशी बनवली आळवडी.
ही अशी बांधून घेतली वडी.
अशी बांधून घेतली. आता ही शिजत टाकायची, शिजवून घ्यायची, गार होऊन द्यायची, मग कापायची.
आणि कापल्याच्या नंतर आई?
तळायची.
आणि नंतर
खायची.
आणि आमची आई काय बनवते त्याला खूप लय चव असते.
लय चव आहे.
काय काय बनवते ना, तिच्या हाताला चव आहे. हे असं बनवून घेतले, हे बांधून घेतले वडे अशी. हे नंतर उकडून तळून घ्यायची आणि तळल्यानंतर मस्त खूप टेस्टी लागते. आणि तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही पण खायला या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. Bye bye guys.
Bye bye.
आई आई बोल, सबस्क्राईब करा बोल. आई बोल, आमचे व्हिडिओ आवडले असेल तर अंगठा दाखवा बोल.
आमची व्हिडिओ आवडली असली वडीची तर आम्हाला पाठवा.
पाठवा ना, अंगठा दाखवा.
आमच्या गावात.
इकडं बघ की.
चवदार खायला या आमच्याकडं.
आईचं वय आता
90 आहे.
75 आहे, 75 वर्षाची आहे.
नाही, 75 नाही.
तरी पण आई बा कशी टणटणीत आहे आमची.
पिक्चर लावून चांगला. हिंदी ओल्ड मूवी टाक, हिंदी ओल्ड मूवी.
मस्त क्रिस्पी क्रिस्पी कडक.
पण सांगा घेऊन मी.
Attention, dear partner, your order is